शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आता हे दोन वर्षाचा केशर आंबा डबल बाट जे लोडिंग चाललेलं आहे, हे श्री सुधाकर सरोदे साहेब रिटायर पोलीस अधिकारी आहेत. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव प्रफुल्ल सरोदे, मुक्काम पोस्ट अजंती, तालुका नेर, जिल्हा यवतमाळसाठी आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ चालू आहे. बघू शकतो आपण डबल बाटा अशा प्रकारे रोपं बाजूला काढून सिलेक्शन चाललेलं, सिलेक्शन करून ही रोपं डबल बाट केशर आंबा अशा प्रकारचं जे रोप खराब वाटतं ते बाजूला काढलं जातं. कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोप. त्याचबरोबर आता सरोदे साहेबांनी आपल्याकडे फणस असेल, चिक्कू असेल, त्याचबरोबर एक्झॉटिक फ्रूटमधली बरीच रोपं घेतलेली आहेत. रोप जर म्हटलं तरी लावले की झपाट्यानं वाढते. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. बघू शकतो आपण सिलेक्शन करून आता पाणी मारून ही रोपं अशा प्रकारचं नियोजन. हिची लागवड असते बारा बाय आठवरती, एकरामध्ये साडेसहाशे रोपं. रोप लावल्यापासून पुढील वर्षातच आपल्याला उत्पादन घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपाबरोबर सर्व नियोजन मिळतं. आता ही जी रोपं लावतो आपण, याला खड्डा जे घेतो आपण तो एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा घ्या. त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. मॅडम ते रोप बदला, एखादं सिंगल बाट दिलं चालतं आपल्या कस्टमरना. हो हे द्या, कारण ते त्यांचं गॅप फिलिंगसाठी आहे. हे हे रोप द्या. बघू शकतो आपण अशा प्रकारचे डेव्हलप प्लॅन्ट हे द्या. तर आपल्या मार्गदर्शनाखाली गाडी लोडिंग चालू असते. अशा प्रकारचे नियोजन, रोप जमीन लागली की झपाट्यानं वाढणार, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, सिंधू, रत्ना अशी सर्व रोपं मिळतात. आज ही तीस तारखेला गाडी लोडिंग चालल्या, उद्या दुपारी ही गाडी तिथं यवतमाळला पोचेल. त्याचबरोबर या गाडीमध्ये आपण ना नागपूरमधील माल भरलेला आहे, तसेच सिंदेवाही चंद्रपूरमधला माल भरलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवसत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.